Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. व्यवसायासोबतच सामाजिक बांधिलकी जपणारे सोलापुरातील साई मोटार्सचे मालक जहांगीर नदाफ यांनी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांना फळे आणि पिण्याच्या पाण्याचे वाटप करून आदर्श निर्माण केला आहे. दरवर्षी कोजागिरी पौर्णिमेला हजारो भाविक तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी पायी तुळजापूरला जातात. या लांबच्या आणि थकवणाऱ्या प्रवासात भाविकांना आधार देण्यासाठी जहांगीर नदाफ यांनी हा उपक्रम हाती घेतला. समाजाने आम्हाला खूप काही दिले आहे आणि त्याची परतफेड करण्याची ही योग्य वेळ आहे, असे जहांगीर नदाफ यांनी सांगितले. त्यांच्या या कार्याचं भाविकांनी आणि स्थानिकांनी मनापासून कौतुक केलं आहे. हा उपक्रम समाजातील इतरांना देखील प्रेरणा देणारा ठरला असून व्यवसाय आणि सामाजिक बांधिलकी यांचा सुंदर संगम कसा साधता येईल याचे उत्तम उदाहरण जहांगीर नदाफ यांनी घालून दिले आहे. अशा प्रकारचे उपक्रम समाजात एकता आणि आपुलकी वाढवतात, तसेच इतरांना देखील सामाजिक कार्यासाठी प्रोत्साहित करतात. जहांगीर नदाफ यांचे हे कार्य खऱ्या अर्थाने समाजासाठी एक सकारात्मक संदेश ठरले आहे. साई Motors and auto consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो एकतीस अठरा, अशोक लेलँड आयशर दहा एकोणसाठ, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: शंभर टक्के विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, पीयूसी, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस शहाऐंशी आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट.